नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. वडार समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त झालेल्या व पुरस्कारप्राप्त समाज बांधवांचा गौरव समारंभ उत्साहात संपन्न. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश खरेच कौतुकास्पद पात्र आहे. मात्र विद्यार्थ्यांनी यावरच न थांबता मोठी स्वप्ने पाहावीत आणि ती पूर्ण करण्याची जबाबदारी पालकांनी आपल्या खांद्यावर घेऊन त्या विद्यार्थ्यांना पाठबळ द्यावे, असे आवाहन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाचे उपायुक्त तथा सांगली जिल्ह्याचे जात पडताळणी समितीचे सदस्य नागेश चौगुले यांनी व्यक्त केले. मी वडार महाराष्ट्राचा, वडार ज्ञाती संस्था, श्री रूपाभवानी खान क्रशर संघटना, सोलापूर शहर जिल्हा वडार समाज युवक संघटना, विद्यार्थी आणि महिला संघटना यांच्या वतीने आयोजित केलेल्या वडार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून चौगुले बोलत होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक राजू शिंदे, सहाय्यक वाहन निरीक्षक Vidyadevi Jadhav, police Pallavi Deore, Builders Association of India Solapur सेंटरचे अध्यक्ष संतोष कलगुटगी, सोलापूर जिल्हा खान क्रशर संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण विटकर, वडार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष मनोहर मुधोळकर, विद्युत सहाय्यक अधिकारी पंकज गुंजोटी, बाबुराव निंबाळकर, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, राजू लिंबोळे, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन तथा मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष रवी शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष रेणुका निंबाळकर, शहराध्यक्ष ज्योती चौगुले, अंजली विटकर, सुरेखा मंजुळकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक व प्रशस्तीपत्रकाचे वाचन रवी देवकर यांनी केले. यावेळी विविध परीक्षांमध्ये अव्वल गुणांकन मिळवलेल्या 82 गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच पोलीस निरीक्षक राजू शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौगुले व दिलीप जाधव, वरिष्ठ लिपिक चंद्रकांत साळुंके यांचा सेवानिवृत्ती निमित्त तसेच रवी शिंदे, महेश अलकुंटे, काशीनाथ आनंदकर, लहू बनपट्टे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक तेजस मुद्दे यांची निवड झाल्याबद्दल सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक, पुष्पगुच्छ व लेखणी देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यानंतर सत्कार मूर्तीच्या वतीने रवी शिंदे, कोमल चव्हाण, अथर्व निंबाळकर, विजयालक्ष्मी अलकुंटे यांनी मनोगत व्यक्त केले. राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी वडार समाजातील गरीब, गरजू, होतकरू व हुशार विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणे हे आमचे कर्तव्य असल्याने या विद्यार्थ्यांना खान क्रशर संघटनेच्या माध्यमातून दत्तक घेतले जाणार असल्याचे जाहीर केले. यानंतर सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक राजू शिंदे यांनी या पुढील काळातही समाजातील युवकांना पोलीस व्हायचं आहे, त्यांना मोफत प्रशिक्षण व मार्गदर्शन करू असे सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विष्णू चौगुले, राजेंद्र निंबाळकर, संजय चौगुले, देवीदास लिंबोळे, विपुल अलकुंटे, अनिल चौगुले आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील शिंदे यांनी केले. प्रशस्तीपत्रकाचे लेखन षण्मुखानंद दाते यांनी केले, तर काशीनाथ आनंदकर यांनी आभार मानले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.